JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
दिनांक 5/2/2024 रोजी माऊली मित्रमंडळ जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने सद्गुरू परमहंस बाबा भालचंद्र महाराज विद्यालयाला भेट देऊन पुस्तकालयाकरिता ग्रंथरूपी खजिना देण्यात आला. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीत माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे आधारस्तंभ अशोक काका करंबेळकर यांच्या संकल्पनेतून नानाविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग म्हणून व्यापारी मित्रमंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी भगवान कासले यांनी ग्रंथरूपी खजिना मुख्याध्यापिका श्रीमती करंबेळकर मॅडम यांच्या स्वाधीन केला. यावेळी सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होते. पत्रकार मित्र सईद नाईक, रविकांत जाधव, अविनाश गावडे हेही उपस्थित होते. याचवेळी कणकवली येथे मुंबई गोवा हायवे रोडलगतच श्री महालक्ष्मी इलेक्ट्रिकल आणि हार्डवेअर्स या नवीन व्यवसायाच्या शुभारंभ समारंभात संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.